santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी बीड जिल्ह्यात अनेकांनी पुढाकार घेऊन वाल्मिक कराड यांना निशाण्यावर घेतलं होतं. अर्थातच धनंजय मुंडे यांच्यावरही त्यांचा निशाणा होता. आता यामध्ये सत्तेतले असो किंवा मग विरोधातले, दोन्हीकडचे आमदार हे प्रकरण लावून धरत होते आणि त्यामध्ये धनंजय मुंडे यांचे कधी काळचे अत्यंत जवळचे समजले जाणारे मित्र संदीप क्षीरसागर हेही होते, अर्थात अजूनही आहेत. पण या सगळ्यामध्ये ते जरी वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांच्यावर बोलत असले तरीही त्यांच्याही आडोशाला गुंड आहेत असं दबक्या आवाजात बोललं जात होतं. पण काही दिवसांपूर्वी बीडमध्ये गोळीबार झाला आणि तेव्हापासून संदीप क्षीरसागर यांचं नाव वेगळ्या अर्थानं चर्चेत यायला लागलं, कारण ज्यांनी गोळीबार केला ते संदीप क्षीरसागर यांचे समर्थक असल्याचं बोललं जात आहे. आरोपी असलेल्या सहा जणांपैकी चार जण पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून दोन अजूनही फरार आहेत. आता एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका लावण्यात आल्यानंतर आठवले गँगमधील या आरोपींवर नेमकी कोणती कारवाई करण्यात येईल या संदर्भात अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या. त्याच अनुषंगानं या गोळीबार प्रकरणातल्या अक्षय आठवले यांच्या गँगविरुद्ध देखील पोलिसांनी मकोकाची कारवाई केली आहे. आता नेमकं प्रकरण काय होतं, कोण आहेत हे आरोपी, काय आहे त्यांचा इतिहास आणि या सगळ्यासोबत संदीप क्षीरसागर यांचं काय कनेक्शन आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. बारा डिसेंबरला मध्यरात्री बीड शहरात डोंगरे कुटुंबावर अक्षय आठवलेनं घरात घुसून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यानंतर एकोणावीस डिसेंबरला दोघांना पुण्यातून आणि एकाला बीडमधून पोलिसांनी अटक करत बेड्या ठोकल्या होत्या. आता त्यांना नेमकं कसं पकडलं होतं, त्याचा थरार कसा होता यावरही आपण एक व्हिडिओ केला आहे, अर्थात तो आपल्या चॅनलवर पाहू शकता किंवा आम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स टाकणार आहोत, तिथेही तुम्ही जाऊन पाहू शकता. आता अठरा ते वीस वर्ष असताना सनी आठवले आणि आशिष आठवले ह्या हे जे दोन भावंड आहेत, या दोन भावंडांनी बीड शहरात एका दुकानात दरोडा टाकून लाखो रुपयांची लूट केली होती. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटकही केली होती. तसंच बीड शहरातला जो मोंढा भाग आहे त्या मोंढा भागामध्ये मे दोन हजार सतराला एका हॉटेलमध्ये राजू नगरे यांच्यावर गावठी पिस्तूलनं गोळीबार करत असताना अक्षय आठवले जखमी झाला होता. तेव्हा नगरेला बेदम मारहाणही करण्यात आली होती. आता या प्रकरणात अक्षय आठवले, सनी आठवले, विक्की जाधव, शुभम वाघमारे यांच्यावर पेठ बीड ठाण्यात गुन्हाही नोंद झाला होता. एकंदरीतच ही आठवले गँग जी आहे ती शहरात नेहमीच धिंगाणा घालत असते अशाही चर्चा ऐकायला येतात. या आठवले गँगवर मोक्का अंतर्गत कारवाई प्रस्तावित करण्यात आल्याची बातमी जुलै दोन हजार सतरामध्ये झळकली होती.
यातलं अक्षय आणि सनी हे दोन्ही भाऊ जे आहेत ते दोन्ही भाऊ जवळपास दोन हजार बारा पासून या गुन्हेगारी वर्तुळात असून खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, चोरी, अवैध शस्त्र बाळगणं, शस्त्रांची खरेदी विक्री करणं अशा गंभीर गुन्ह्यात त्यांचा सहभाग नेहमीच राहिलेला असल्याचं बोललं जात आहे. आता सनी आठवले हा दीपज्योत ग्रुप महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचा संस्थापक असून आमदार संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्तीयही मानला जातो. अर्थात आठवले बंधूंची पूर्वीची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची असून त्यांच्यावर वेगवेगळ्या कलमांतर्गत अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत असेही बोलले जातं. आता सध्या त्यांच्यावर जी कार्यवाही चालू आहे ते प्रकरण नेमकं काय होतं त्याबद्दलही जाणून घेऊया. म्हणजे एकोणावीस जून दोन हजार चोवीसला मध्यरात्री बाराच्या सुमारास सनी आठवले आणि डोंगरे ह्या दोघांमध्ये जोरदार वाद झाले होते आणि त्याच्यामध्ये गंभीर मारहाण देखील करण्यात आली होती, असंही एक प्रकार आपल्या समोर येताना दिसतो. म्हणजेच डोंगरे आणि आठवले यांच्यातला जो हा वाद आहे तो आताचा नाहीये, तो जुना आहे हे आपल्या लक्षात येतं. त्याच अनुषंगानं जुन्या वादात बदनामी झाली म्हणून रागाच्या भरात घरात घुसून गोळीबार करण्यात आला असंही सांगितलं जातं. या घटनेत विश्वास दादाराव डोंगरे हा तरुण जखमी झाला होता. आता अक्षय आठवले गँगच्या सहा जणांविरोधात मकोका लावण्यात आला असून एकूण सहा आरोपी विरोधात ही मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे असं बोललं जातंय, असं माहिती होतंय. या प्रकरणात अक्षय आठवले, ओंकार सवाई, मनीष क्षीरसागर यांना अटक करण्यात आली असून सनी आठवले आणि आणखी एक जण फरार आहे. सनी आठवले हे बीडचे आमदार जे आहेत संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्ती असल्यामुळं या दोघांचे जे फोटो आहेत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. अर्थात त्यामुळं डोंगरे कुटुंबियावर झालेल्या या गोळीबारानंतर आठवलेवर नेमका कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्नही आमदार क्षीरसागर यांना विचारला जात होता. आता बीडचा बिहार होतोय असं म्हणत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर टीका करणारे संदीप क्षीरसागर या प्रकरणाला नेमकं कसं हाताळतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण आठवले गँगनं संदीप क्षीरसागर यांच्या अडचणी वाढवल्यात का आणि या गँगला त्यांचाच आशीर्वाद असू शकतो का, या आरोपावर नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.